श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे की आपण स्त्रिया जेव्हा आपल्या घरामध्ये दैनंदिन कामं करत असतो तर यांच्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्याकडून काही चुका होतात किंवा काही गोष्टी जर आपण केल्या, काही नियमांचं पालन जर आपण दैनंदिन जीवनामध्ये केलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख शांती निर्माण होते, समृद्धी येते आणि पैशाची चणचणसुद्धा जाणवत नाही. तर बरेचसे नियम आहेत, हे नियम आपण सर्वांनी पाळले पाहिजेत. हे नियम जर आपण पाळत असाल तर माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद आपल्या घराला प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये नेहमी बरकत असते. तर हे कोणते नियम आहेत, कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला रोज करायच्या आहेत, तर चला त्याच गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करते, परंतु त्यापूर्वी तुम्ही जर माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पहिला नियम आपल्याला पाळायचा आहे तर तो असा आहे की जेव्हा आपण घरातील किराणा भरतो, आता आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये किराणा भरणं गरजेचंच पडतं किंवा मग आणावाच लागतो, त्याच्याशिवाय पर्याय नसतो. परंतु घरातील किराणा भरताना तो शुक्रवारच्या दिवशी भरणं अतिशय उत्तम मानलं जातं, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार असतो आणि हा वार माता लक्ष्मीचा अत्यंत आवडता दिवस असतो. शुक्रवारी जर तुम्ही किराणा भरत असाल तर घरामध्ये नेहमी बरकत राहत असते. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा केव्हा किराणा भरायचा असेल तेव्हा लक्षात ठेवून आपण शुक्रवारच्या दिवशी किराणा भरला तर आपलं घर जे आहे त्याच्यामध्ये नेहमी बरकत निर्माण होणार आहे, बरकत राहणार आहे, पैशांची कमतरता आपल्या घरामध्ये निर्माण होणार नाही. त्याच्यानंतर दुसरा उपाय आहे किंवा दुसरा नियम आहे, आपण आपल्या घरामध्ये रोज पूजा करतो, विशेषतः महिला बऱ्याचशा सेवासुद्धा करतात आणि जेव्हा तुम्ही या सेवा करत असतात तेव्हा तुमच्याकडे जर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, यांच्यावरती तुम्ही श्रीसूक्त, पुरुषसूक्ताचा अभिषेक करत जे पाणी घालता तर हे पाणी घरातील व्यक्तींनी थोडं थोडं तीर्थ म्हणून जर प्यायलं तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, आपला आजारपण कमी होतं आणि त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्तींचे एकमेकांसोबत संबंधसुद्धा चांगले राहतात. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे की पुरुषांनी सोमवार व शनिवार यांपैकी कोणताही एक दिवस निवडा आणि त्या दिवशी जर उपवास केला तर ते आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी अत्यंत चांगलं मानलं जातं. घरामध्ये सुखसमृद्धी आणि लक्ष्मी स्थिर राहावी असं वाटत असेल तर प्रत्येक घरातील स्त्रीने, आता आपण स्त्री जी असते तिला लक्ष्मी समान मानत असतो, तर याच लक्ष्मीने आपल्या लक्ष्मी मातेची किंवा माता लक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. किंवा मग तुम्ही जर वैभव लक्ष्मीचं व्रत करत असाल तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी निर्माण होत असते.
त्याच्यानंतर पुढचा नियम आहे, हा आहे कचऱ्याच्या डब्यासंबंधी. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आपल्या घरामधला जो कचरा असतो आता तो आपण नक्की कोणत्या दिशेला ठेवावा किंवा कचऱ्याचा डब्बा आपण कोणत्या दिशेला ठेवावा. बरेचसे जण कचऱ्याचा डब्बा किचनमध्येच खाली ठेवतात, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. कारण किचनची जी दिशा येते ती आग्नेय दिशा येते. माता अन्नपूर्णेचा वास आपल्या किचनमध्ये असतो. स्वयंपाकघरामध्ये जो काही कचरा जमा होतो तो कचरा तुम्ही एकाच वेळेस सर्व जो आहे तो आपल्या डस्टबिनमध्ये टाकायचा आहे, परंतु कचऱ्याचा डब्बा जो आहे तो आपल्या घराच्या दक्षिण किंवा मग वायव्य दिशेला ठेवायचा आहे. या दोन दिशेंना जर तुम्ही कचऱ्याचा डब्बा ठेवत असाल तर ते अत्यंत उत्तम असतं, त्याने कोणत्याही प्रकारचे वाईट परिणाम होत नाही. त्याचबरोबर कचऱ्याचा डब्बा जर तुमच्याकडे म्हणजे आपण शहरामध्ये राहत असाल तर तुमच्याकडे एवढी सुविधा असावी की तुम्ही 2 दिवसांमिळती एकदा तरी आपल्या घरातला कचरा जो आहे तो बाहेर काढायला हवा. जर असं शक्य नसेल म्हणजे जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर तुमच्या घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवू नका, कारण गावाकडे उकिरडा वगैरे असतो, त्याच्यावरती तुम्ही रोज जाऊन तुमच्या घरातला कचरा टाकू शकता. परंतु शक्यतो रोजच्या रोज आपल्या घरात जो काही कचरा निर्माण होतो तर तो दुसऱ्या दिवशी तरी आपल्या घरातून कसा बाहेर जाईल याकडे प्रत्येकाने लक्ष द्यायचं आहे. कारण जास्त कचरा जर आपल्या घरामध्ये निर्माण झाला तर नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि कचऱ्यापासून जी नकारात्मक ऊर्जा निर्माण होते ती आपल्या सर्व कुटुंबियांसाठी हानिकारक असते. आणि कचऱ्याचा डब्बा जो आहे तो आपल्या घरामध्ये दक्षिण किंवा मग वायव्य दिशा जिथे असेल तर तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर पुढचा नियम आहे, बऱ्याच जणींचा असा प्रश्न असतो की आमच्या घरामध्ये पैसा येतो परंतु टिकत नाही किंवा मग आमच्या घरामध्ये पैसा येत नाही, बिझनेस असेल, काही दुकान असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला प्रॉफिट होत नाही. तर असा जर तुमचा प्रश्न असेल किंवा तुमचं स्वतःचं असं दुकान असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही महिन्यातून एक वेळा कापूर टाकायचा आहे, पाणी घ्यायचं आहे, पाणी उकळायचं आहे, त्याच्यामध्ये कापूर जो आहे तो बारीक करून टाकायचा आहे, कापूरसुद्धा थोडासा उकळून घ्यायचा आहे आणि असं जे पाणी असतं त्याने आपल्या घरातली किंवा मग दुकानातली फरशी जी असते ती आपल्याला पुसायची आहे. महिन्यातून एकदा तरी प्रत्येकाने हा उपाय आपल्या घरामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये करायचा आहे. कारण जर तुम्ही अशा पद्धतीने कापूर टाकून फरशी स्वच्छ करत असाल तर आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि पैसा येण्याचे मार्ग देखील आपल्यासाठी मोकळे होत असतात. बिझनेसच्या जागी जर हा उपाय केला तर नक्कीच याचा खूप चांगला फायदा होतो. घरामध्ये सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे, बऱ्याच जणींना बऱ्याच वेळा वेगवेगळे दागिने खरेदी करण्याची हौस असते किंवा मग सोनं चांदी खरेदी करण्याची हौस असते, परंतु सोनं चांदी खरेदी करत असताना सुद्धा आपल्याला एक नियम नेहमी पाळायचा आहे. एकतर सोनं खरेदी करत असताना पौर्णिमा, शुक्रवारचा दिवस आणि गुरुपुष्यामृत योग या तीनही तिथी ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला समर्पित असतात. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्याला जेव्हा कधी तुम्हाला सोनं चांदी किंवा कोणत्याही गोष्टी घ्यायच्या असतील तर त्या या तीन तिथींवरती घ्यायच्या आहे, पौर्णिमा, शुक्रवार आणि गुरुपुष्यामृत योग. या व्यतिरिक्त बाकीच्या दिवसांमध्ये सोनं घेतलेलं चांगलं असतं, परंतु जेव्हा माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने किंवा माता लक्ष्मीचा वार असतो तेव्हा तुम्ही सोनं घेता तर त्याचा नक्कीच चांगला फायदा होतो. त्या सोन्यामध्ये जास्तीची वाढ होत जाते आणि त्याचबरोबर सोनं घेऊन आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला ते माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आहे, त्याची पूजा करायची आहे आणि मगच आपल्या शरीरावरती ते परिधान करायचं आहे. त्याच्यानंतर पुढचा नियम येतो तो म्हणजे आपल्या घरामध्ये कधीही बंद पडलेले घड्याळं किंवा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू किंवा मग बंद पडलेले जुने फुटलेले तुटलेले मोबाईल अशा वस्तू ज्या आहेत त्या जास्त ठेवू नका, कारण या गोष्टींमुळे घरामध्ये जास्तीत जास्त नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि हिचा संपूर्ण परिणाम आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींवरती होत असतो. त्याचबरोबर टॉयलेट आणि बाथरूममध्ये सुद्धा जास्त नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, त्याच्यामुळे टॉयलेट आणि बाथरूमचा दरवाजा कधीही उघडा ठेवायचा नसतो. म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही बऱ्याच घरांमध्ये असं बघितलं जातं की टॉयलेट आणि बाथरूमचे दरवाजे बऱ्याच वेळा उघडे असतात, परंतु तिथूनच जास्त नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्याच्यामुळे याच्या टॉयलेट आणि बाथरूमचे दरवाजे उघडे तर ठेवायचे नाही, पण त्याचबरोबर 8 दिवसांतून एकदा आपल्याला एका काचेच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये टॉयलेटमध्ये मीठ ठेवायचं आहे. 8-10 दिवसानंतर किंवा 15 दिवसानंतर, अगदी 1 महिन्याने बदललं तरीही हरकत नाही, परंतु ते मीठ जे आहे ते काळं पडतं, त्या नकारात्मक ऊर्जा जी असते ती ते शोषून घेतं आणि हे मीठ जे आहे ते पुन्हा टॉयलेटमध्ये फ्लश करून पुन्हा नवीन मीठ ठेवायचं आहे. याऐवजी तुम्ही तुरटी किंवा कापूरसुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर पुढचा नियम येतो तो म्हणजे जर आपल्या घरामध्ये झाडं असतील, बऱ्याच जणांना झाडं लावण्याची हौस असते किंवा मग आपल्या घरासाठी ते चांगले असतात, सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि त्याच्यामुळे झाडं बऱ्याच ठिकाणी लावली जातात. परंतु झाडं लावल्यानंतर एक काळजी घ्या की आपल्या कुंडीमध्ये जे काही झाडं लावलेली आहे ते सुकू देऊ नका. त्या झाडांना आपल्याला पाणी नियमित घालायचं आहे आणि वेळेत त्यांची व्यवस्थित अशी काळजी घ्यायची आहे, कारण सुकलेली झाडं आहेत तर त्यांच्यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. त्याचबरोबर पुढचा नियम आहे, आपण नेहमीच घरातून बाहेर पडताना एक नियम प्रत्येकाने पाळायला हवा. आपल्या घरातलं जे देवघर आहे तिथे आपल्याला जायचं आहे, देवांचं दर्शन घेऊन देवांनासुद्धा प्रार्थना करायची आहे की तुम्हीसुद्धा माझ्याबरोबर चला आणि आल्यावरती पुन्हा आपल्याला देवांचं दर्शन घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने आपल्या देवघरातील देवांचं दर्शन घेऊन कुठेतरी बाहेर जाता त्यावेळी आपल्याला देव जे आहेत त्यांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात, ते नेहमी आपल्यासोबत असतात आणि आपल्या बाबतीत बाहेर गेल्यानंतर काही वाईट घटनासुद्धा घडत नाही. त्याचबरोबर आपल्याला जर सतत लक्ष्मीची प्राप्ती व्हावी किंवा लक्ष्मी घरामध्ये टिकून राहावी असं वाटत असेल तर बेलाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, त्याच्यामुळे बेलाच्या झाडाची पूजा केल्याने आपलं दारिद्र्य दूर होतं आणि सतत लक्ष्मीची प्राप्ती आपल्याला होत असते.
यानंतर पुढचा नियम आहे तो आहे स्वयंपाकघराबद्दल. तर स्वयंपाकघरामध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये ज्या कुठल्या भिंती असतात तर त्या कोणत्याही भिंतीला आपण आरसा लावायचा नाही. स्वयंपाकघरात आरसा लावणं शुभ मानलं जात नाही, त्याच्यामुळे स्वयंपाकघरात आपला आरसा नसावा. त्याचबरोबर पुढचा नियम आहे जो सर्वांसाठीच आहे. आपल्याकडे सध्याच्या काळामध्ये कितीही पैसा असला किंवा मग कितीही आपली परिस्थिती चांगली असली तरीसुद्धा मनःशांती महत्त्वाची असते. आणि अशी जर मनःशांती तुमची राहत नसेल तुमच्या घरामध्ये किंवा मग एखाद्या व्यक्तीला त्याचं मन स्थिर राहत नसेल, शांत राहत नसेल, जीवनामध्ये तुम्हाला काहीतरी पुढे जायचं असेल, काही करायचं असेल तर विष्णू सहस्रनामाचा पाठ नक्की करावा. याच्यामुळे घरामध्ये शांतता नांदते आणि मनसुद्धा प्रसन्न होते. तर हे असे काही नियम आहेत की ज्यांच्यामुळे आपल्या घरामध्ये नक्कीच सुख शांती नांदते. तर हे नियम प्रत्येकाने नक्की पाळण्याचा प्रयत्न करा. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.